चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे तयार.
संपलेल्या कुस्तीमध्ये प्रदीप कुमार यादव अमरावती विजयी. समीर शहा समीर शहा धुळे, ओंकार शिंदे धाराशिव.
ब्याऐंशी नाही सत्त्याण्णव किंवा ब्याऐंशी.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक एक वरती अशफाक तांबोळी सोलापूर रेड, उत्सव चौधरी ठाणे ब्ल्यू.
बहात्तर किलो नंतर मॅट क्रमांक दोन वरती ब्याऐंशी किलो, बहात्तर किलो मॅट क्रमांक दोन वरती बहात्तर किलो नंतर ब्याऐंशी किलो तयार आहे. Amol Kankal Nanded red costume, Shri Kishan Jadhav Latur blue, Vivek Chougale Kolhapur red, Aniket Jadhav Mumbai शहर ब्ल्यू.
मॅट क्रमांक एक वरती संपलेल्या कुस्तीमध्ये समीर शहा धुळे विजयी.
बावीस तेवीस ब्याऐंशी किलो कुठला किती किलो जिंकलाय ना?
मॅट क्रमांक एक वरती सदुसष्ट किलो नंतर सत्याहत्तर किलो सर्व पैलवान तयारीला लागा.
संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक पवार अहिल्यानगर विजयी.
स्वयंसेवक मॅट क्रमांक एक वरती स्वयंसेवक.
कौशल हुलावळे, कौशल हुलावळे रेड, बापू कोळेकर ब्ल्यू.